वीरा मोबाईल्स व इलेक्ट्रॉनिक सेंटर, सर्व प्रकारचे मोबाईल उपलब्ध, तसेच रिपेरिंग सेंटर व त्याचप्रमाणे T V, washing machine, A C व होम अप्लायन्सचे सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर आजच वीरा मोबाईलमधून मोबाईल खरेदी करून आकर्षक गिफ्ट मिळवा. तसेच स्वस्त दरामध्ये तथा ऑनलाईन किमतीपेक्षा कमी किमतीत आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य उपलब्ध. तर आजच आमच्याशी संपर्क करा. वीरा मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, पारडी चौक रोड, वरुड.
शिक्षण सप्ताह अंतर्गत क्षेत्रभेट उपक्रमासंदर्भाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचुर्णा येथील विद्यार्थ्यांनी डॉक्टर श्री प्रफुल ढोक यांच्या शेतातील दुग्ध व्यवसाय व शेती शिवाराला भेट दिली. डॉक्टर ढोक यांच्या सुसज्ज गोठ्यातील हॉस्टेन गाई तसेच तेथील दूध उत्पादनासंबंधित संपूर्ण माहिती जाणून घेतली. गोठ्यातील हॉस्टेन गाईचा चारा व्यवस्थापन, दूध संकलन तसेच लसीकरणासंबंधित माहिती क्षेत्रभेटीतून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचुर्णा येथील वर्ग एक ते पाचच्या विद्यार्थ्यांनी जाणून घेतली. यावेळी सहाय्यक शिक्षक श्री संदीप खुजे सर व मुख्याध्यापक श्री प्रेमसुख ठोंबरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रतिनिधी राहुल जाधव.